नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. परवाला आहे गणपती. गणपती बाप्पाचं सगळ्यांच्या घरामध्ये आगमन होणार आहे. तर त्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यावरती त्यांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, त्यांच्यामध्ये देवत्व कसे निर्माण करावे हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अवश्य पूर्ण बघा. गणपतीची प्रतिष्ठापना आणि पार्थिव गणेश पूजा विधी कसा करावा हे नक्की बघा. गणपती बाप्पाचे आगमन आता काही दिवसावर आले आहे. घराघरात गणरायाचे जय्यत तयारी सुरू आहे. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, गणपती बाप्पाची विधिवत पूजा कशी करावी हे चला आपण जाणून घेऊया. आपल्या लाडक्या बाप्पाची पूजा कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? त्या मूर्तीमध्ये प्राण किंवा जीव स्थापित करणे. प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय मूर्तीची पूजा करता येत नाही, म्हणून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. शुभ मुहूर्तावर वेद पुराण शास्त्रात लिहिल्याप्रमाणे आपल्या गणपतीची प्रतिष्ठापना करून त्या मूर्तीमध्ये जणू काही देवत्व स्थापित करतो असे म्हटले जाते. म्हणून गणरायाची प्राणप्रतिष्ठा करणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या आपल्या घरामध्ये आपल्याजवळ पाण्याने भरलेला कलश, पळी भांडे, पाणी सोडण्यासाठी तामण किंवा पूजा साहित्य असावे. शक्यतो आरंभापासून गणपती बसवल्यापासून समई दिवा चालू ठेवावा. देव, गुरु, ब्राह्मण, वडील माणसे यास नमस्कार करून पाटावर बसावे. आचमन करून गंध लावावे आणि पिंजर लावावे. नंतर स्वस्थ चित्ताने आचमन करावे. एक एक पळी पाणी उजव्या तळहाताने घेऊन प्राशन करावे. चौथ्या नावाने हात धुवावेत आणि मग वर हात जोडून बाकीची नावे क्रमाने घ्यावीत. आचमन केल्यानंतर प्राणायाम, देवता नमस्कार, दशकालोच्चारणम, आसनविधी, मनुष्यगंध निवारण विधी करावा. हे विधी करत असताना मंत्र पठण, गजाननाला नमस्कार करावा. नंतर त्यानंतर शरीरशुद्ध षडंगन्यास, यामध्ये हृदय, मस्तक, शेंडीची जागा, खांद्यापासून ते नाभी, डोळे, कपाळ नाना स्पर्श करावा. अस्त्राय फट असे म्हणून दोन्ही हाताने 3 टाळी वाजवावी. याप्रमाणे षडंगन्यास झाल्यावर कलश, शंख, घंटा, दीप याची क्रमाने मंत्र म्हणून पूजा करावी. त्यानंतर येतो शुद्धीकरण विधी. या दुर्वांकुर घेऊन मंत्रोद्वारे पूजा साहित्याने स्वतःवरील कलशातील उदक प्रोक्षण करावे. पार्थिव गणपतीची पूजा करतेवेळी 2 दुर्वांकुराने देवाला स्पर्श करून पुढील मंत्र म्हणावे. मंत्र खूप लक्ष देऊन ऐका. अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णू महेश्वर ऋषय ऋग्यजु सामर्थविनाशी छंदासी परप्राणशक्तिदेवता आं बीजं हि शक्ती क्री को कीलकम अस्य मूर्ते देवता कला सानिध्य प्राणप्रतिष्ठापन विनियोग. ओम हा हि क्रो अ य र ल व वंश स श ह क क्रो हि य देवस्व प्राणस्य य प्राणा. ओम हा हि क्रो अ य र ल व वंश सह क्र क्रो हि आ देवस्व जीव इत स्थिती. ओम हा हि क्रो य र ल वंश स यक्रिय आ देवस्य वाङ्मनसु श्रोत्राय जिह्वा घ्राणपाणिपाद वायूपस्थादि सर्वेन्द्रियाणि सुखचिरत तिष्ठतु स्वाहा. ॐ आसुनीते पुनरस्मसुचक्षम पुनः प्राणमिह नो गेहि भोगो जोक्षपश्येम सूर्यमुच्छन्दमनुमते मूळमयाति स्वस्ति. आता देवाचे संस्कार करून उदक सोडून पुन्हा दुर्वांकुराने देवाला स्पर्श करावा. यस्य देवस्य पंचदशांग संस्कार सिद्ध्यर्थ पंचदश प्रणवावृत्ती करिष्ये. ओम ओम असा प्रणवाचा 15 वेळा उच्चार करावा. नंतर दोन दुर्वांकुर रूपात पडून प्रथम गणपतीच्या उजव्या डोळ्याला नंतर डाव्या डोळ्याला या दुर्वेने तूप लावावे आणि मंत्र त्यांचा असा: ॐ तत्स्वक्षुर्देवहित शुक्रमच्युरत पश्यम शरदशत जीवेत वर शतनम. देवाला हात जोडून नमस्कार करावा आणि मंत्र म्हणावा. रक्तांबोभितो पोतोलसदुकुरुजारुडो कराले पाश कोदंडमिक्षुमथ पच्वबाणान गुणवमक्षेत बिभ्रा शुक्लपाल त्रिनयनलसिता पीनवक्षोरुलाल देवी बालार्कवर्णा भवतु सुखकारी प्राणशक्ती परानपरा. याप्रमाणे देवाच्या ठिकाणी आता देवी कलातेज प्रगट झाले आहे असे समजून गणपतीच्या चरणावर गंध अक्षता फुल समर्पण करून गूळ व केळे कोणत्या तरी एका पदार्थाचा नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. त्यानंतर ध्यानम आवाहनम आसनम पद्मनम अर्घ्यपादम आचमनम करून स्नानम मंत्राने देवाला स्नान घालावे. यावेळी पंचामृत घालावे. हे पंचामृत गणपतीच्या मूर्तीवर किंवा पायावर दुर्वाने घालावा. हळुवारपणे लावावे. दूध, दही, तूप, मध, साखर या क्रमाने अर्पण करावी. प्रत्येकासाठी वेगळा मंत्र आहे. बोलावा. त्यानंतर पाणी अक्षता घालून व्हावे. त्यानंतर गंधोदक स्नान, मांगलिक स्नान घालून नाममंत्राने पूर्वज पूजा करावी. यामध्ये देवाला धूप दाखवणे, निरांजन ओवाळणे, नैवेद्य दाखवून पाणी सोडले जाते. देवाला विडा दाखवून त्यावर दक्षिणा ठेवली जाते. गंध अक्षता वाहून मंत्राने पाणी सोडले जाते. मग देवावर आधी वाहिलेली फुले उत्तरे काढून ठेवतात. या पूजेनंतर देवावर अभिषेक केला जातो. अभिषेक करताना पुरुष सुक्त, गणपती अथर्वशीर्ष म्हणत अक्षता गंध व्हाव्यात. आणि मंत्र म्हणून गणपती बाप्पाला वस्त्र अर्पण केले जाते. समजा वस्त्र नसेल तर दुर्वा अक्षता व्हाव्या. देवाच्या हातावर पळीभर पाणी, त्यानंतर उपवस्त्र म्हणजे देवाला यज्ञोपवीत जानवे वाहिले जाते. मग गंध अक्षता रिद्धी सिद्धींना हळद कुंकू काजळ बांगड्या दागिने मणी मंगळसूत्र बोलून अर्पण करावे. यानंतर गणपतीला प्रिय असणारी फुले, शमी, दुर्वा व्हावी. त्याला पुष्पम विधी म्हणतात. हा करताना गणपतीवर तुळस वाहू नये हे लक्षात ठेवावे. त्यानंतर गणपतीची अंगपूजा, पत्रीपूजा झाल्यावर धूप दीप नैवेद्य केला जातो. मग यथाशक्ती महादक्षिणा देवासमोर ठेवून त्यावर पाणी सोडले जाते. प्रदक्षिणा नमस्कार 21 दुर्वा समर्पण करावी आणि शेवटी हातात फुले घेऊन प्रार्थना म्हणावी व गणपतीला ती फुले अर्पण केली जातात. त्यानंतर पूजा सांगण्यासाठी आलेल्या ब्राह्मणाची पूजा वान प्रदान विधी दक्षिणा देऊन ब्राह्मणाला नमस्कार करावा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.